तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्वेत, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर.
cringe कॉमेडीचे बादशाह आणि स्वतःच्या हनीमूनची कथा रंगून रंगून सांगणाऱ्या somnath waghmare यांना
तुझ्या बहिणीला भेलो की मी. आणि ही काही रिॲक्शन आहे? माणूस आहेस की बाई?
ताडीने तर लका मार्केट हिलवून टाकलं सोमनाथ वाघमारेवर आणि roasting हिडो. कसं ग बसन मी हा?
आईला यो तर चालता फिरता अपरिचित आहे.
वर जगे दुसऱ्याचे व्हिडिओ चोरून चोरून घेते आणि त्यावरती आपली भाकरी भाजते. आज पुरती उत्तर ताडे तुला,
कारण व्हिडिओमध्ये मी रोस्ट नाही करत, मी पार करपवते, कारण माझा पॅटर्नच वेगळा आहे.
तू करपवते आणि somnath waghmare गरम करतो. ते पण हात न लावताच.
चला चला बघू बघू, मला पण बघायचंय न हात लावता गरम कसं करतात.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
एवढा तरी तुझ्यात आणि माझ्यात बघ कसा गरम करतोय तुला.
एक म्हणजे हे कपल जे की आजकाल त्यांच्या हनीमूनची रात्र कशी गेली हे लोकांना सांगतायत.
मित्रांनो कळा नाही आता हिला स्वग्राच्या फील म्हणजे काय कळणार आहे. अहो एक वेळेस मुख्य चित्रपटाला भावना आहेत, पण हिला एवढ्या व्हिडिओ मधनं तर मला वाटत नाही असं म्हणून भावना.
एकतर बोलून घे नाहीतर हस, दोन्ही सोबत करू नको. एकतर बळणच हसायलास तू.
बात तो सही है.
तायडे अगं वेसलीनचा डबा घरी पाठवून देण्यापेक्षा मी काय म्हणतोय, तूच एखादी बारकी डबे घेऊन थोडं कष्ट घेऊन जर चार पावलं माझ्यापर्यंत चलत आली तर तुझा असा पाहुणचार केला असता मी. परत कुठल्या पाहुण्या रावळ्याचं नावच घेतलं नसतं.
ठीक आहे, हिचा पाहुणचार तू करतो आणि तुझ्या बायकोचा करायला.
Control, control.
अरे फट गई है उसकी.
नाही मी काय नाही तसले बोलणार, पण याने roasting चा अर्थ नाही समजून घेतला. याचा एकदा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल याला काय बोललं पाहिजे.
कॉमेडियन चॅनल मध्ये comedy कुठेच नाही आढळणार तुम्हाला, दूर दूर पर्यंत. वाळवंटात एक वेळेस पाणी सापडेल, पण यांच्या चॅनल वरती comedy.
बरं असू दे आता मित्रांनो, आता amrutakulkarni म्हणते ना somnath waghmare कॉमेडीच करत नाही, मग आता करावं काय बरं? <laughs> हा माझ्या तर ध्यानात आलं दाड्याच करावं म्हणून. आता comedy येत नाही म्हणल्यावर काय करावं, आता दाढ्याच करावं की. चला आजपासून दाढीला सुरुवात.
हा जोक होता. अरे जर येत नसेल तर roasting का करतोय?
सही पकडे हैं.
म्हणे आता याची बायको प्रेग्नेंट झालीये आणि हा माफी कोणाची मागतोय? लोकांची. अरे
अगं अमृता तायडे, ती भास्कर तुझ्या बांगड्या वाजवायच्या, ते बांगड्याचा आवाज फक्त गल्लीपर्यंत असतो, लक्षात राहू दे. अगं ही स्वागरात, ही दिवस जाणे, ही जन्माला पिढी घालणे, ही मर्दाची काम आहे, छक्का पंजांची कामं नाहीत. आणि बांगड्याचा आवाज कुठवर असतो माहिती आहे ना, गल्लीपर्यंत. तू दिल्लीला निघाल, ती मर्दाचं काम आहे, कळलं
अरे मग नाहीये ना ती मर्द, बाई आहे ती. आणि बांगड्याच्या आवाजाचं तू का बोलतोय? बांगड्या घालतोस का तू?
का? आणि तू म्हणती ना यूट्यूब फॅमिलीची माफी मागितली किंवा त्यांना विचारून सारं करतो. अरे यूट्यूब फॅमिलीला मी मानतो आणि प्रत्येक निर्णय मी प्रत्येक घरातली गोष्ट त्यांना सांगत असतो या.
मग मुलगा करायचा प्रयास तरी तू का केला? तेही यूट्यूब फॅमिलीलाच सांगायचं.
तर चौथंही लेकरू मला ठेवायचं होतं, पण ॲक्च्युली यूट्यूब फॅमिली म्हणले नको दादा, समजा लेडीज वर्ग आहे माझा व्हिडिओ बघणारा, नको दादा फक्त 3 आहेत तीच चांगलं. म्हणून मी म्हणलं ठीक आहे 3 वर बास करतो, सॉरी.
आणि त्या महिला जर म्हणल्या असत्या आम्हाला क्रिकेट टीम तयार करायची आहे, तर काय लगेच बॅटिंगला निघाला असता का?
मोठ्या मनाने माफी मागितली तर काय, आणि तुझं काय दुखलं? अगं ही नॅचरली गोष्ट आहे.
नॅचरली गोष्ट आहे. ए भाऊ, हे फिजिकली गोष्ट आहे. ऑटोमॅटिक मुलं होत नसतात किंवा काय परी येऊन आबाळातून देऊन जात नाही मुलं.
पण एक सांगू का, लाजा प्लीज, थोडं लाजा, जनाची नाही तरी मनाची ठेवा.
<laughs> हिला माहीतच नाही वाटते अजून अमृताला. अगं तायडे, <coughs> पहिले सांगितलंय मी लाज विकली या.
लाज विकल्या तर कपडे घालून का बसलाय व्हिडिओत? भोंगळा बस ना. याच्यावर खूप मोठा व्हिडिओ बनवला असता, पण याने अमृताला असे काही शब्द वापरले जे मी दाखवू शकत नाही.